तेरा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची अतिशय उच्च कोटीची सेवा आपल्या घरात करायची आहे. म्हणजेच कालाष्टमीपासून ते नरक चतुर्दशीपर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. वर्षभर आपल्यावर कुलदेवीची कृपा राहावी आणि माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही दरिद्री आहे ती बाहेर काढण्यासाठी हे आठ दिवस खूप महत्त्वाचे आहे. ह्या आठ दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर आपल्याला दररोज अभिषेक करायचा आहे. महाराजांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर त्यांना सुद्धा रोज अभिषेक करायचा आहे. त्याच्याचबरोबर संध्याकाळी जोपर्यंत घरातली दरिद्री नकारात्मकता जात नाही तोपर्यंत माता घर माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणून तुम्हाला द दररोज पिवळी मोहरी हातात घेऊन वल्गा सुक्तम आणि कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे आणि दररोज दोन दोन कमळगट्ट्याची मणी हातात घेऊन आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या आर्थिक अडचणी कमी व्हावी म्हणून खूप उच्च कोटीची सेवा करायची आहे. हे सोळा मणी सोळा मणी आहे, याच्यातले दोन दोन मणी हातात घेऊन आपल्याला सेवा करायची आहे. आता ही सेवा कुठली करायची इन डिटेल सविस्तर माहिती खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही जर क्लिक केली तर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघायला मिळेल की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.